नमस्कार मंडळी, तर इथे बघू शकता आता वौशाची सुपं भरण्याची तयारी चालू आहे.
पानं सगळ्याच
तर सगळं साहित्य पहिलं आपण ना एकत्र जवळ करून घ्यायचं. तर आज ह्या वर्षीसुद्धा ना नवीन वंश आहेत, म्हणजे ज्यांची नवीन लग्न झालेले आहेत त्यांचेसुद्धा वंश आहेत. तर वंशासाठी ज्यांचे नवीन लग्न झालेले असतील तर साध्या सोप्या भाषेत सांगते, तर त्यांना ना सगळं सुपामध्ये ना प्रत्येक फळ हे अक्कं ठेवायचं असतं.
ताट घे.
फक्त भाज्या तुम्ही कट करून ठेवल्या तरी चालेल, मग फळ, पेढा किंवा जे काही तुम्ही लावाल सुपाला ते सगळं पूर्ण फळ अक्कं ठेवायचं. आणि आता आपण जुने वंश असल्यामुळे ना सगळ्यात पहि पहिलं तर सुपं ना आदल्या दिवशी स्वच्छ करून ठेवली जातात आणि असं सुपामध्ये हळद कुंकूने स्वस्तिक काढायचं आणि पूर्ण राऊंडने स्व कुंकू आणि हळदीचे बोटं लावून घ्यायची.
एकच फिरू ना फक्त. हा एकच.
त्याच्यानंतर हा जो चार फेरी किंवा पंचरंगी जो धागा असतो ना आपण देवाला वगैरे यूज करतो तो तो धागा सुपांना बांधून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर ही पडवळ, कारलं, परत करा करांदे, काकडी आणि माझ्या सुपाला पेढे लावलेले आहेत. आणि जे जुने औषध असतात ना त्यांना खरकटं लावलेलं असतं, म्हणजेच काकडीपासून बनवलेले जे वडे असतात ते लावलेले असतात, तर त्यांना जुन्या भाषेमध्ये क खरकट असं बोलतात.
वडे ठेवायचे. सात सात सात
तर तुम्ही काहीही लावू शकता सुपाला.
तर आईंचा माझा आणि बाजूच्या ज्या वहिनी आहेत आमच्या सगळ्यांचा जुना वौसा आहे काकडी आणि त्याच्यावरती आपल्याला विड्याचं पान ठेवायचं आहे.
आणि इथे ही जी तुम्ही बघताय ती तवशीची पानं आहेत. तवस म्हणजे त्याच्यामुळे आम्ही सात सात पानं भरणार आहोत. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला जी खाऊची पानं असतात ना, म्हणजे विड्याची पानं, ती पाच भरायची.
तुम्ही त्याच्यावर करंजाचं पानसुद्धा ठेवू शकता.
आणि पहिला बघू शकता तुम्ही इथे की आईंच्या पानांची सुरुवात झालेली आहे. तर पहिला ना पानावरती सुपारीचा खंड ठेवायचा असतो, म्हणजे काप कट केलेली सुपारी असते ना बारीक, तर ती ठेवायचं. त्याच्यानंतर ज्यांचे नवीन वंश आहेत ना तर त्यांना हळकुंड, बदाम, खारीक जे पाच भेट आपण पूजेसाठी साहित्य वापरतो ना, अक्रोड, हे सगळं पाच पाच ठेवायचं आहे. करणफणी बोलतो त्याला, असं सगळं लागतं. आणि सुपामध्ये मध्यभागी नारळ ठेवला जातो. तर इथे काय करतो आम्ही, मी ना सगळ्या भाज्या आहेत ना, म्हणजे कारलं, परत काकडी, भेंडी, करांदा, त्याचबरोबर पडवळ लागतं, तर ते सगळं ना कट करून घेतलेलं आहे. आणि एखादं फळ सफरचंद असे ना बारीक एकदम मोजून मापून भाज्यासुद्धा वाया जाणार नाहीत असं सगळं बारीक बारीक कापून घेतलेलं आहे. आणि पहिला सुपारीचा खण ठेवायचा, त्याच्यानंतर सगळ्या भाज्या ठेवायच्या. तर आईंचा बघू शकता विड्याच्या पानाखाली ना वडा ठेवलेला आहे, कारण काय वडा वरती असेल ना तर ते जेव्हा आपण वाण देतो किंवा गौरीसमोर वाण ठेवतो तर सगळं इकडे तिकडे पडून जातं. त्याच्यामुळे त्यांनी असं मध्यभागी ठेवून मग त्याच्यावरती आता आपण सगळ्या कापलेल्या भाज्या आणि सगळं आता लावून घ्यायचं आहे पानांमध्ये. असं जमिनीवरती भरून घेतली ना पानं की सुपात आपल्याला व्यवस्थित लावता येतं, जेणेकरून काय होतात मग ती पानं हालत नाहीत, जाताना सुद्धा ते इकडे तिकडे होत नाही साहित्य. आणि नारळ वगैरे असल्यामुळे जास्त वेट पण असतं सुपाचं, त्याच्यामुळे मग व्यवस्थित ना आपल्याला पानं सेट करून नेता येतात. आणि वौशाचे आणि मागच्या दोन वर्षांचे सुद्धा माझ्या चॅनलवरती व्ह्यू व्हिडिओ आहे. जर तुम्हाला एकदम डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर आता ही मी साध्या सोप्यात अगदी लगेच सहज तुम्हाला समजेल अशी मी माहिती सांगितली आहे. पण मी असे डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेले आहेत, तर तुम्ही जाऊन त्याची लिंक मी इथे वरती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा इथे वरती आय बटनमध्ये देईन, किंवा तुम्ही जाऊन चॅनलवरती चेक करू शकता. आणि सगळं भरून झाल्याच्या नंतर नाही ते वरती जे तुम्हाला पिवळी फुलं दिसतात ती तिळाची फुलं आहेत. आणि गौरीला तिळाची फुलं ना खूप प्रिय असतात, त्याच्यामुळे. आणि गावाला सहज आता आपण मुंबईला असलो तर आपण फुलं वगैरे आणू शकतो. तर आम्ही काय करतो, गणपतीला जातो ना तेव्हाच सगळं सामान फुलं वगैरे देवासाठी लागणारे ते घेऊन जातो. आता इथे बघू शकता जी गोंड्याची मखमलीची सगळी फुलं आहेत तीसुद्धा ठेवलेली आहेत. आणि त्याचबरोबर तिळाच्या फुलांनीसुद्धा पूर्ण आपलं सूप एकदम मस्त सजवलेलं आहे. तसं आता मध्यभागी नारळ ठेवायचा आणि त्याच्यानंतर ही अशी पानं लावून घेतलेली आहेत आईंनी. आणि पानं अशी लावायची की जी आपल्याला इझिली ना उचलून कोणालाही वाण देता येईल किंवा गौरीच्या समोर बाकी कुलदेवतेच्या समोर वाण ठेवायचं असतं, तुळशीच्या इथे ठेवायचं असतं, तर मग असं उचलता येतात. तर अशा प्रकारे बघा आई कशा मस्त व्यवस्थित मांडणी करतात एकदम. आणि आता हे जे ताट दिसतंय ना ज्याच्यामध्ये पाच पानांचं भरलेलं आहे, तर ते सृष्टीच्या आजी स्वर्गवासी झालेले आहेत, तर त्यांच्या नावाचा वौसा असतो, कारण आजोबा अजून आहेत. आणि वौसा हा नवऱ्याच्या नावाने केला जातो, नवऱ्याचा वौसा असतो. त्या दिवशी नवऱ्याने खास करून उपवास पकडायचा असतो. आणि त्या मग आपण जेव्हा वौ वौसून येतो गौरीला, त्याच्यानंतर आपण जेव्हा घरामध्ये आपल्या कुलदेवतेला वगैरे सगळीकडे वाण ठेवतो, त्याच्यानंतर सूप हे नवऱ्याच्या हातात दिलं जातं आणि त्याला वाण दिल्याच्या नंतरच मग त्याने उपवास सोडायचा असतो. तर अशी ही याच्या पाठची धारणा आहे. तर बघू शकता की आपली सगळी सूपं रेडी झालेली आहेत भरून. आणि आता मी तर ग गरोदर असल्यामुळे मी जाऊ नाही शकत, मग आईच माझं सूप घेऊन वौसून आणणार आहेत. आणि इथे ही देवीसाठी ओटी आणि हा तिळांच्या फुलांचा हार, तर खूप छान वाटतंय ना. तर आता इथे बघा मी सृष्टीला सांगितलं होतं की तू मोबाईल घेऊन जा आणि सगळं शूट कर. तर इथे ज्यांचे ज्यांचे वंश आहेत ना, हे नवीन नवरीची सुपं भरून ठेवलेली आहेत. तर तीन का चार नवीन वंश होते, तर त्यांनी सगळ्यांनी सुपं आणून ठेवलेली आणि बाराच्या आधी वौसा वौसून घ्यायचं होतं. तर त्याच्यामुळे सगळी तयारी करून मग आई गेल्या पुढे. आणि आता तुम्हाला नवीन वौसा कसा करतात तर ते सगळं तुम्हाला आता पुढे समजेलच.
सगळ्यात ठेवायचे आहेत का नारळ?
तर जेव्हा ओवसा ओवसाचा असतो ना, त्याच्या आधी ना गौरीच्या समोर सगळी सुपं ना एकावर एक ठेवून जितक्या बायकांची ओवसे असतात तर ते धुपवायचं असतं. तर त्या त्याची तिथे आई आता तयारी करतायत. तर खाली धुपाचं भांडं ठेवायचं असतं आणि त्याच्यावरती सगळी सुपं पकडून ती धुपवायची असतात आणि त्याच्यानंतर मग आपण गौरीला ओवसायचं असतं. तर इथे सगळी आता आई तयारी करतायत. पहिली गणपतीच्या देवी गौरीला हळद कुंकू वगैरे वाहून घेतलेलं आहे, त्याला आरत करून घेतलेली आहे आणि मग आता आपण पुढे बघूया. आणि जेव्हा सुपं ओ ओवसायचे असतात ना, धुपवायचे असतात, त्या
करायची पोरींनी ना.
नवरे लोक
सगळ्यात पहिल्या वरती ना गौरीचं सूप ठेवलेलं असतं.
ए चला नवीन वाले.
आता ही सगळी सुपं आहेत ना एकावर एक एकावर एक पकडणार, त्याच्यातले नारळ असतात ते बाजूला काढून घ्यायचे कारण खूप वजन होतं आणि नारळामुळे सुपं ना
ए या
माझं नाही काय काम आता.
व्यवस्थित बॅलन्ससुद्धा होत नाही एकावर एक.
धूप आहे ना.
तर इथे आता बघा वंशाला सुरुवात झालेली आहे आणि सगळ्यात
थांब थांब आई, थांब घेतो थांब.
ए एकाच एक सुपा बसू द्या हलती.
पहिलं सुपं ही धुपवून घेणार आहे. आणि जे साईडला तुम्हाला दिसतंय ना पुढे, ते गौरीचं सूप आहे, तर ते आता वरती ठेवलं जाईल.
नाही, ती पुढं खालती ही झाली. खाली तालाला धरा म्हणजे.
पुन्हा या, पुन्हा या, म्हणजे मला वर सूप ठेवायचंय, वर धरायचंय.
थांब थांब आई थांब,
इथं ठेवते हा मंगल, नंतर लागते. हो.
मी येऊ तिकडं.
तू नको येऊ, या इकडे इकडे या, पुढे या, पुढे या,
तिकडं चल ना अक्षू.
या इकडून चल ना, इकडून ये.
सोडू नको. इकडून जिबा जिबाचा इकडून धरा, इकडून
एक जण दोघं जण झाले तिकडं
अगं एकीने
इथं इथं उभी
धर.
इकडून या ना, इकडून इकडून.
राहा, इथं इथं पकड. हा
मागून
एकाने मागून इथून ये, इथून ये,
पाठीकडे धरा, ए उभी करा हो.
उचला.
तिन्ही बाजूने उचला म्हणजे बरोबर.
सून कुठं? हा गेली ना.
हा.
हा थांबा, मी वर सूप ठेवते.
मी खाली बसते तुमच्या साड्या.
आता हा साड्या बघा खाली.
सावकासा खाली साडी. थांबा थांबा वाचा.
हा खाली ठेवा आणि धुपू आता इकडून पाच वेळा असं.
पूर्ण नाही. हा
नका हात पडतोय काय काय?
अगं राहू द्या.
हा राहू दे.
जरा कौल बाबा सुमित, कौल
हाय हाय.
हो हो हो
उचला. हा पाच झाला. हा कौल तेवढा उचल.
झालं ना?
मम्मी उघड.
बाबा बा बालाच्या पायाची ठेवा तिथे, म्हणजे आपल्याला
उघड. हा
हा या आता पुढं.
परत झोपवायला.
खाली पाय बघा.
वरचा वरचा सूप धरा.
वरचा धरलाय मी.
हा आता काय?
तू डोक्याबद्दल घे.
हा हाव दे डोक्यावर पदर. हा उचला आता गौरी
उचला आता,
थोडा
ना घ्या पाच वेळा. हा घ्या खाली वर उचला.
उचला. गणपती.
गौरी गणपती. मला एडिट करायचं.
गणपती बाप्पा खाली ठेवा आता.
मोरया.
कुठं मावशी कुठं गेली?
अगं वरता निरीन काय मी.
मावशी गौरीचं सूप ओवसा.
हा.
गौरीचं सूप.
वरनं पाच पाच सुपा काढा आता.
काय? ओस.
बरोबर पाच पाच सूप
आमचे ना
ये ये गौरीचं सूप ओवसा या.
बरोबर.
इथल्या
हळद कुंकू गणपतीला देवावर सोडा.
ती पाच सूप घेतली.
हा आणि या नारळावर हळद कुंकू सोडा आणि वरून अशी पाच वेळा घ्या आणि देवा देवा देवाचं सूप ओवसायचं.
पाच सूप.
घ्या प्रत्येकीचे पाच पाच सुपा घ्या. ती परत अजून ना उचलायचे वसायचे तुम्हाला. त्याच्यात आता नारळ ठेवायला आता वरच्यातच एकातच नारळ ठेवा. पाच पाच नारळ आणा त्याच्यावर.
नाही. होय तर मग
आता ते पाच पाच नारळ एका सुपात ठेवा, म्हणजे ते हे करता येईल.
पाच नऊ.
पाच नारळ एका सुपात ठेव, पाच सुपातले पाच नारळ एका सुपात ठेव.
ते मग नंतर
म्हणजे सगळ्यात वरचं सूप असेल ना, त्याच्यात एकदम पाच नारळ.
त्याच्यातच ठेवा, कारण ते उभं धराय नाही ना भेटणार म्हणून ते
तर आता इथे बघू शकता तुम्ही गौरी गणपतीला ओवसून घेतल्याच्या नंतर म्हणजे हे जे गौरीचं सूप असतं त्याने गौरीला पहिला ओवसून घ्यायचं आणि मग आप जे घरातलं कुलदैवत असतं ना, घरातले देव असतात त्याच्या त्याला ओवसून घ्यायचं त्या सुपाने आणि त्याच्यातलं मग वाण तिथे गौरीजवळ ठेवलं जातं आणि त्याचबरोबर तुळशी तुळशीच्या इथे सुद्धा ओवसून घ्यायचं. आणि मग हे झाल्याच्या नंतर ज्या बाकीच्या नवीन नवरे असतात ना तर त्यांचे पहिले ओवसे करून घेतात. तर असंच पाच वेळा व गौरीच्या डोक्यापासून ते पायापर्यंत असं पाच वेळा सूप खालून वरपर्यंत फिरवायचं असतं आणि मग तसं केल्याच्या नंतर आपल्या सुपातलं पहिलं वाण
तो नंतर लागेल तो आता सूप बाजूला ठेवा, नंतर
एका सुपात पाच ठेव.
गौरीच्या इथे ठेवायचं आणि मग आपल्या कुलदेवतेला आणि मग तुळशीपाशी ठेवायचं असतं.
आणि ते वाण आहेत ना ते असे ओवसा. तिकडं पण हळद कुंकू हा, इकडं हळद कुंकू.
चालेल का यांना?
दोन दोन हो.
आपल्या साड्या बघा तिकडे निखारा आहे गाणी करताई.
हा बघितलं.
धर इकडे.
हम्म आणि तिथे ताट ठेवा.
ए
चला तर एका एकीने या.
झाले तुमचे? नाही.
नाही या नवीन पुन्हा चल ये.
तर इथे आहे आता नवरी नवीन नवरीचा वौसा चालू आहे. तर ह्या वहिनी आहेत ज्यांच्या घरात गौरी बसतात ना, तर त्यांच्या सूनबाई, तर त्यांचा आता नवीन वौसा आहे.
नाही आज आणले का?
गौराईला इकडे
तर आई आता त्यांना सांगतील की कसं करायचं आहे. तर पहिलं आपण गौरी गणपतीला हळद कुंकू वगैरे वाहून घ्यायचं. त्याच्यानंतर <clears throat> आपला सुपाने ना गौरीला वरून खालपासून असं पाच वेळा ओवाळून घ्यायचं, म्हणजे सूप फिरवून घ्यायची पाचही सुपं. आणि नवीन नवरी नवरींचे जे वंशी असतात ना त्यांची पाच सुपं असतात. तर एक आपल्या माहेरच्या देवाला ठेवायला लागतं, एक भावाचं असतं, एक मामाचं असतं, एक नंदेचं असतं आणि एक सूप ही जे आपल्या सासरी ठेवतात ना तर ते सुपाने ती दरवर्षी वौसा पूजला जातो.
तुझं मागं ये.
बघून ठेव. असं आहेत ना, हे बघ. असं नको करू, असं कर म्हणजे नारळ काढ.
हा इकडं गणपतीला.
मग वाण ठेवता येते.
ती आली या मागे.
तो काय गौरीला सूप काढूनच ठेवायचं, वाण ठेवायची गरज नाही, गौरीला सूपच ठेवायचं आहे.
दरवाजा उघडून ठेव.
हा चल देवाकडे आता पाच वेळा झाला तर दुसरी या, आधी आरती करून घ्या.
ती ती आली.
दुसरा एक दिवा लावा माझा. हा पाच वेळा चल तुळशीची चल तर कुंकवाचं करंडा घे त्याच्यात.
खराब आहे ना. नाही रात्री लावत होतो आपण. खराब आहे ना.
सकरोबाला सकरोबाला.
सकरोबा ये.
ही आहे विशाखा. तर त्या ज्यांच्या घरात ओवरी आहेत म्हणजे जी पहिल्या पूजल्या ना त्या हिच्या वहिनी होत्या आणि ही त्यांची नणंद म्हणजे ही ह्या घरची मुलगी आहे. तर हिचासुद्धा नवीन वौसा होता. त्याचबरोबर अजून त्यांच्या एका बहिणीचा आणि आमच्या वाडीतल्या एका वहिनींचा नवीन, असे चार वंश आहेत. जे पहिले तुम्हाला पुजताना दिसतील ना ते त्या चौघीही नवीन नवऱ्या आहेत. तर त्यांचे नवीन वंश आहेत.
त्याच्यात निकार आणखी ठेव.
थोडा हात.
ते नंतर मग ते ओसील आणि
आता ज्यांनी वौसून घेतलेलं आहे नवीन नवऱ्यांची, तर इथे आता नवऱ्याला वौसा द्यायचा आहे. पहिला गौरीच्या इथे ओसल्याच्या नंतर म्हणजे तुळशीच्या आपल्या देवाच्या इथे झाल्याच्या नंतर सगळ्यात पहिला मान हा नवऱ्याला असतो. नवऱ्याला सूप दिल्याच्या नंतरच मग बाकीचे सूपही आपण आपल्या माहेरी द्यायचं असतं.
आणि तो सुपाला हात लावा असा करून.
एक एक मामाला असतं, एक आपल्या भावाला असतं आणि एक आपण नवऱ्याला
हा
हा वरण
आता ओसायचा
देतो.
पाचवा दे गौर गौऱ्याला ओरड तसंच.
अशी पाच सुपं असतात प्रत्येकाला, एक नंदेला, तर ती जातात. तर इथे आता नवर म्हणजे आणि पहिलाच वौसा असला की सासरमधून आपल्याला काहीतरी सोन्याची वस्तू किंवा आप त्यांच्या
ए असं हे बघ, सूप इकडे घेऊन तू तिकडे समोर उभे राहा. फोटो निघाल.
पाची सुप आता पकडा.
इच्छाशक्तीने आपल्या वंशामध्ये काहीतरी वस्तू टाकली जाते सोन्याची. तर इथे आता स आपापल्या नवऱ्यांना वाण देत आहे आणि त्याच्यानंतर मग ज्यांचे जुने वंश आहेत ना मग त्या त्या ओवसतील.
तांदूळ तांदूळ
उचल नवऱ्याच्या हातात दे.
ते काढ, फोटो काढते.
नवऱ्याच्या हातात दे.
आधी
थांब बाळा थांब. आता हा हातात घ्या. हम्म.
ते ठेव.
आता पाया पडा दोघींनी एकदाच पाया पडा बघू द्या. हम्म.
हम्म.
हम्म, पाया पडा. हा,
तिथं डायरेक्ट टाकताय.
चिवचा.
हो चिवच नाही आता येणार आहेत ना.
बाय केलं, बाय बाय केला.
ते आता आपला जुना
यो म्हणते येतील ना ग.
नाही नवीन.
आता नवीन औषधं पूजून झाले आणि इथे हे सगळे आमच्या वाडीतल्या बायका आहेत. तर ज्या यायच्या होत्या ना बायका अर्ध्या त्यांची वाट बघतायत, कारण आता जुने वौसे पूजले जात आहेत. तर जुने दि वौसे तुम्ही दिवसभरात पूजू शकता, पण नवीन वौसे हे मुहूर्ताच्या आधी ओवसून घ्यायला लागतात. मग इथे आता सगळ्या बसल्या आहेत, वाट बघत होत्या. आता सगळ्या जेव्हा एकत्र झाल्या, बायका एकत्र आल्या, त्याच्यानंतर मग आता परत जी जुनी वौशे आहेत त्यांना धुपून घेऊन मग सेम सगळे करणार आणि त्याच्यानंतर मग हळद कुंकू वगैरे देऊन आपाप आपल्या सुपातलं वाण एकमेकींना देऊन मग सगळे आपापल्या घरी जातील.
गणपती मोरया. आता खालचा कौल उच-
अगं तांदूळ लावलेत काय?
साडी चोळी नवी,
अगं पदर ठेवायचा इथं ते काय राहत नाही.
साडी चोळी नवी नेसून मिरवायला गौरी गणपतीच्या सणाला. बंधू येईल माहेरी न्यायाला गौरी गणपतीच्या सणाला. तिथं जमतील लाडक्या मैतरणी, तिथं लाडक्या मैतरणी, तिथं लाडक्या मैतरणी. फेर धरतील भवती साऱ्या जणी, फेर धरतील साऱ्या जणी, फेर धरतील साऱ्या जणी. मन विनवणी करतील नाचायला, मन विनवणी करतील नाचायला गौरी गणपतीच्या सणाला. ओ बंधू येईल माहेरी न्यायाला गौरी गणपतीच्या सणाला.
तर आता ओवसा सगळ्यांचा पूजून झालेला आहे. आपल्या सुपातले एकमेकांना वाणीसुद्धा देऊन झालेले आहेत. तर आता इथे जे करतायत ना तर
ए बाय कुठे गेली?
तर ते सकलोबासाठी ना सकलोब सोडणार आहेत.
ही तुझी अं, मी पण धरायला पाहिजे. बा, तू खाली बसतेस
तर सकलोब पण म्हणजे आपल्या एका पानामध्ये ताटामध्ये दही, दूध आणि पाणी आपल्या तळहातापासून आपल्या कोपऱ्यापर्यंत घेऊन असं सोडायचं असतं.
उलटा त्या सोडतील ना, तू खाली पाणी धर.
पण ज्यांच्या आईवडील असतात त्यांच्या हातावर पाणी वगैरे टाकत नाही असं आहे. आणि सगळ्यांना हातात तांदूळ वगैरे दिले जातात आता इथे.
आई वडील आहेत त्यांनी घेऊ नका.
आणि मग बाकीचं तुम्ही बघालच पुढे.
घे सोडा.
आणि मग ते जो सोडलेला सकलोप असतो ना त्याची पुरचुंडी बांधून मग ती सकलोबाच्या इथे ठेवून देतात. आणि जेव्हा विसर्जन होईल उद्या गौरीसोबत तर
पाणी नाही घ्यायचं,
पाणी नाही घ्यायचं.
सकरोबा म्हणजे गौरीचा नवरा मानला जातो. तर तो पाहुणचारासाठी गौरीच्या पाठीमागून येतात जावई घरी माहेरात.
आम्ही कसं यायचं का? अगं, आम्ही कसं काय यायचा?
एकदम नाही जमणार. हा, थोडे थोडे घ्या.
ए तू
अरे एका लाईनीत ये ना.
नाही पडू दे की नाही. हे अर्ध्याने घ्या, अर्ध्याने बाजूला व्हा.
पडतो, मी मी घेतो. हा, एकीमेकीच्या हातावर सोडा.
अगं अंगावर.
झालं का?
हम्म, हम्म, हम्म.
हा, घे. झालं.
आता हात धुवा.
थोडंसं पाणी. हा, तू बाहेर हात धुवा.
अगं तुझं तर बघ आता.
तिकडे आम्ही प्रोग्राम आखून ठेवलाय, तिथं पण थांबलेत लोक आमची.
आता परत नाही. आणि एकदा मालवत चालू झाली की सुपा बिपा द्यायची नाही. आनंद चतुर्थीच्या आत द्यायची सुप.
हो माहिती आहे.
हा हा, पाच वेळा.
हात लावा ह्याला सुपाला.
थांब, आधी ओसून घे. थांब, ओसून घे, ओसून घे, ओसून घे, घे ओसून. तुम्ही खाली हात सोडा हात.
हात देऊ.
हम्म, तो सूप तुझा राहिला.
हात कसा देतोय?
नारळ नाही.
हात कुठे आहे तुझा?
थांब थांब, नारळ काढायचं.
नारळ काढ, एकच नारळ.
थांब थांब थांब, तू घे. हम्म, पाया पडत असा.
सावकाश उठ, सावकाश उठ.
तर आता इथे वौसून वगैरे आलेले आहेत आई आणि आपल्या घरातल्या देवाला तुळशीच्या इथे ओवसल्या जातात, आपल्या नवऱ्याला वाण द्यायचा आणि मग घरातल्या छोट्या मोठ्या माणसांना सगळ्यांना वाण द्यायचं.
अशा इकडे बघा, एक तुमचा फोटो काढते.
तर असा होता हा आजचा वौशाचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
हे टाकायचं मोडून. हा.